हाय गाईस, कसे आहे तुम्ही? माझ्या यूट्यूब चॅनलवर हा माझा पहिला ब्लॉग आहे. मी आहे तुमचा भाऊ TS vlogs. माझं नाव तन्मय. पुन्हा ब्लॉग बघायचा आहे तुम्हाला त्यांना आपला मानाचा गणपतीचं आगमन.
ते काय करतो रे? ब्लॉग बनवतो.
हा, त्या मानाच्या गणपतीचं आगमन आहे. फुल ब्लॉग बघायचं आहे तुम्हाला. मला आमची गणपती पण दाखव, आमचं डेकोरेशन, आमची डीजेचा सेटअप सगळं दाखव. पण तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा आणि आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. आता आम्ही लोक जरा इथे कामासाठी आलो आहे. तुम्हाला गणपती आम्ही लोक नंतर दाखवू. तर ब्लॉग बघायचा आहे, पूर्ण ब्लॉग बघायचा आहे तुम्हाला लोकांना. आपला गणपती बघायचा आहे मानाचा, सगळं बघायचं आहे तुम्हाला लोकांना. खूप मजा येणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा गाईस. आम्ही लोक इथे जात आहोत, जात आहोत, जात आहोत. इथे आपले भाऊ येतात आहे, दक्ष भाऊ आणि
आणि आता गणपती येणार आहे इथे.
आणि बाय इथे बघा, बाई स्वयं भाई, स्वयं भाई तो बोलो.
असं काय आहे?
सोन्याडॉन.
सोना डॉन आ गए बाय.
अरे, व्लॉग मध्ये असं बोलू नको तुला. मी व्लॉग बघेन घरी, ऐकला बिकला तर कोणी.
बोल रहे भाई, व्लॉग देखेगा घर पे मम्मी बिम्मी कुछ बोलेगी नहीं ना?
हे आम्ही आलो आपला.
दक्ष भाई तो इधर अपने दक्ष भाई.
ए, चल जाऊया.
भाई, अभी हम लोग जा रहे हैं गणपति के इधर.
गाईज, आम्ही फक्त हे घ्यायला आलेलो.
हे घ्यायला आलेलो बस.
एक नाही, हे तीन घेतले, दोन खिशात आहे, बघू शकता.
दोन खिशात आहे.
डायरेक्ट स्क्वॉड बनवून डायरेक्ट घबाघू घबाघू.
सुर इकडे खूप काय आहे. लेझिम पण आहे ना बाय, लेझिम.
पोरींची लेझीम, फुल राडा. आमचा लास्ट वर्ष आहे ना, म्हणजे मग नंतरला हा पुरा जागाच पुरी तुटणार, फक्त हा रोड राहणार. तरी गणपती बसवणार म्हणून हा जास्त लोकांसाठी लास्ट वर्ष आहे.
तर जास्त कोण असणार नाही. तर आम्ही लोक जात आहोत गणपतीच्या इथे. गणपतीच्या पोचल्यावर आम्ही तुम्हाला माहिती देऊ. ब्लॉग पूर्ण बघा गाईस. बाय. तर आम्ही लोक तुम्हाला लेझिम दाखवू. आता आम्ही लोक पोचले इथे गणपतीच्या इथे. आम्ही तुम्हाला लोकांना लेझिम दाखवतो, बघा तुम्ही आणि कमेंट करा लेझिम कसा झालाय. लेझिम बघा.
कसं वाटलं लेझिम? कमेंट करा लेझिम, मला माहिती देत राहू. पूर्ण बघायचं आहे गाईज. मला डीजेचा सेटअप दाखवतो. डीजेचा सेटअप थोडा वरती होता, पण आता खाली झालेला आहे. पोलीस लोकांनी येऊन बोलले की एक बेस कमी करा, म्हणून आम्ही लोकांनी खालचा बेस पूर्ण हटवला. तर इथे लोक मस्त बॉम्ब बिम सोडतात आहे. काही लोक सगळे बॉम्ब फोडतात आहे इथे.
चॅनलचं नाव काय तुझं? तन्मय ब्लॉग.
इकडे आपला नैतिक भाऊ. काय नैतिक भाई कुछ बोलतो नाही.
क्या बोलू भाई? गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तो इधर हमारे केक शो भाई, आपको भी बताते हैं. बाय बाय, जय बाय. गणपति देखने आए ना? बताएंगे तुम लोग को गणपति बाद में रोड पे.
अरे आरुष आला तर.
तर इकडे भाई आपली तन्वी, तन्वी हाय कर बोल. हाय. माझा फोन तुझ्याकडे ठेव. तन्वी फुल आणि ही पण माझी बहीण, दुसरी बहीण. तर गाईज, इथे आपला गणपती रोडवर आलाय. आता मी तुम्हाला दाखवतो आपला गणपती. कसा वाटला गाईज आपला डेकोरेशन? आपला गणपती कसा वाटला तुम्हाला? आपला डेकोरेशन दाखवतो तुम्हाला बाहेरचं. इथे तिथपर्यंत पूर्ण डेकोरेशनच आहे. रात्र होईल, लाईट पूर्ण चालेल तेव्हा खूप सुंदर दिसणार आहे. आणि आपला गणपती तुम्ही बघूच शकता. गाईज, इथे खूप दमले आहे नाचून नाचून, ते नाचून नाचून लय दमले आहे लोक. आता तुम्हाला डेकोरेशन दाखवतो आपल्या मंडपाचा. फुल एकदम रंगले. आमचा डेकोरेशन बघा.
तर तुम्हाला थोडा डेकोरेशन दाखवतो. बघा डेकोरेशन कसं आहे, चांगलं वाटेल तर लाईक करा. हे बघा आपलं डेकोरेशन. आणि हा आहे आपला मंडप, आपला सुंदरसा असा डेकोरेशन आहे. तुम्हाला आता लाइटनिंग दाखवतो. मला लाइटनिंग बघायची होती ना, तर तुम्हाला लाइटनिंग दाखवतो. हे बघा, खूप सुंदर लाइटनिंग झाली आहे. आता गणपती आतमध्ये बसेल मस्त. आणि ते लाईट बीट मारायची आहे आम्ही लोक. मस्त असा आपला गणपती आता मंडप बसणार आहे थोड्या वेळानंतर, ते तुम्हाला दाखवतो. त्यासाठी थांबा, तर तुम्हाला पुढे दाखवतो. इकडे आपली टेम्पो आतमध्ये गेली आहे बिल्डिंगच्या. आपला गणपती इथे आहे. तर थोड्या वेळानंतर आपला पण गणपती आतमध्ये आपला सुरेश दा आणि बाय अड्ड्यात
पाहिजे तर लाव, नाही तर इकडे खबरी लोक भरपूर आहेत.
साई हाय बोला.
स्लो आवाज मध्ये लावायला सांगेल, स्लो आवाज, जास्त आवाज
हा माझा भाऊ साईराज. आता इथे लेडी फोडणार आहे.
नाही, ते नाही ऐकणार स्लो, ते स्लो तर जास्तच करणार.
काय आपले गुरुभाई, त्यांना पण सबस्क्राईब करा. गुरुभाई, अपने चॅनल का नाम बोलो.
Mister Konkani official.
Mister Konkani official. याचे पण ब्लॉग बघा, हे पण ब्लॉग टाकतो भाऊ आपला, रील्स बिल्स टाकत असतो, तुम्ही बघा.
तर आज आपले गणपती आला आणि लवकर पोलीस आले ना म्हणून लवकर संपला जरा.
हा ना, आता मामा आम्हा लोकांना 11 पर्यंत रात्र होती. आणि हा आपला निशांत
काय बोलतो वाय मंथन बाय, आम्ही आता गणपतीच्या रोज नाईट मारायला जाणार आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत, आमच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाला फॉलो करा, याचे व्ह्यूज वाढू द्या.
मागे जाणार आहे.
आता फटाके लावतात, दाखवतो फटाके.
लांब राहिला बरोबर.
इकडे आपले फटाके फुटले, सगळे पळत होते इकडे तिकडे. आता पूजा होणार आहे. पूजा करणार आपल्या गणपतीची.
डेंजर शॉट आहे.
परत आणू नको.
चालू झाल्यावर चालू कर, नाही तर मेमरी फुल होईल तुझी. खाली शॉट वेगळा आहे भाई. अरे हे लावा बोलतोय तरी. काय व्हिडिओ काढतोय?
दूर दिसतोय, दूरच सोडा मला सांगायचं.
वाईड अँगल मध्ये मार ना.
ए भाई.
डेंजर शॉट आहे.
परत आणू नको.
100 बोलला तर 50 70 80 झाले. या वासाची सेकुटी. क्वार्टरला झाल्या.
हा.
अरे लाव ना खांबे खाऊन टाक. मंदिरात आहे.
इथे आपले चार तर एकदम प्रॉपर लागले.
चाहिए क्या? उद्या चालू आहे.
तर गाईज, इथे पाऊस चालू झाला. इथे पप्पा आले आणि पाऊस चालू झाला.
इथे आपला गणपती आता आतमध्ये जाणार आहे.
आले आले गेले फोन. हे ते हत्ती काढ आधी टॉमी. हे आले आता.
ट्रॉली घेणार आहे रे.
चालू आहे.
तर गाईज, इथे पाऊस चालू झाला. इथे बाप्पा आले आणि पाऊस चालू झाला.
घेऊन जा, बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा.
इथे आपला गणपती आता आतमध्ये जाणार आहे.
आले आले गेले फोन. हे ते हत्ती काढ आधी टॉमी. हे आले आता.
ट्रॉली घेणार आहे रे.
आता इथे आपली ट्रॉली येणार, बाप्पा बसणार.
तू होता कुठे रे? यायला नाही झालं. घरी काय करतो? माहिती आहे मूर्ती आली आहे, तुम्ही घरी बसता. काय मूर्ती आहे आणि तुम्ही घरी बसून काय करता? घरी गणपती येतो ना?
इथे आपली ट्रॉली आता इथे आतमध्ये येणार. आपले बाप्पा
ये पीछे ले, पीछे ले, पीछे ले ट्रॉली. हटा हटा जा.
आता आपली आता ट्रॉली इथे आतमध्ये आली आहे. आता आतमध्ये येते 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 ट्रॉली.
एकदम सरळ होते. गणपती बाप्पा.
चल, बरोबर आहे, बरोबर आहे.
The artist.
Photo काढ आमचा जरा, हे फोटो काढ.
इथे आपला गणपती आता हे लोक उचलणार, मग आपला गणपती बसणार. फायनली आपला गणपती बाप्पा बसला.
मंदिर में लेके
गणपती बाप्पा.
सेंटर देख, सेंटर इधर पाठी जागा नाही आहे.
लेफ्टला घे, थोडा लेफ्टला घे.
भरपूर ज्यादा दिख रहा है.
थोडा क्रॉस आहे,
नहीं जाएगा पीछे लोग
लेफ्टला पाहिजे.
थोड़ा आगे लेके लेफ्ट लो ना.
अरे वो रांगोली लगाना इसके लिए वो साइड ले. नहीं, थोड़ा इस साइड लेफ्ट में
लेफ्ट में चाहिए. ये जागा है ना.
चालेल, चल चल चल.
आता बरोबर आहे.
हा एकदम. नाही ना, बरोबर आहे, परफेक्ट आहे.
इथले आपले दोन हत्ती पण बसले. अरे काहीतरी बोल. बाय, मस्त लेझिम केली हा, मस्त लेझिम केली तुम्ही सगळे. Thank you, thank you लेझिमसाठी. साई. इकडे आपली छोटी गणपती पण बसली आहे.
बोलताय काय तरी.
भाई इधर आरुष भाई फुल मचान कर रहे हैं, इतने सारे रस्सी बम लेके. प्रथमेश भाई.
गाईज, आपला गणपती बसलाय. आता तुम्ही 7 दिवस, अरे 7 दिवस नाही, 11 दिवस.
इथे आम्ही उरलेले रस्सी बम फोडायला जातो. चलो आरुष भाई, फटाफट करके एक एक रस्सी बम फोड़ो इधर.
चलो इधर फोडो बॉम्ब.
तिला बघ. थांब. ए, बंद कर.
चलो चलो, लवकर चलो.
काकी, थोडा पाठीवा ना.
लय जोरात फुटला आवाज, आवाज कान सून झाले. तर एक एक करून सगळे फोडून टाका. भावांनो, कसा वाटला आपला ब्लॉग? Thank you आपला ब्लॉग पूर्ण बघायसाठी. पूर्ण ब्लॉग बघ, लय आनंद होत आहे. माझा पहिला ब्लॉग आहे आणि माझा ब्लॉग कंप्लीट झाला आहे. त्यामुळे माझे लवकरच मला ले सबस्क्रायबर्स या, मला तुमची ले सपोर्टची गरज आहे. तुमचा सपोर्ट असेल तर मी पुढे जात राहील. आणि त्याच्यासाठी बाय, मिळूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये.